संकलित करायचं. सगळ्यांनाच वाटतं आपण काहीतरी केलं पाहिजे, काही करण्याची इच्छा असते, परंतु वेळ आणि नवड मिळत नाही. आज या ठिकाणी आमदार अमरावती आमदार सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्त, आता मीच आमदार आहे, म्हणजे तुम्हाला आमदार सांस्कृतिक महोत्सव आणि प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्ट शोध प्रतिष्ठानच्या वतीने आजचा हा आपण कार्यक्रम ठेवला. गेल्या पाच वर्षापासून आपला हा कार्यक्रम बंद होता, आपण बरेच गेम केले, पण आता सगळ्यांची प्रकृती पाहून आपण धावण्याचे गेम नाही ठेवलेले. तर धावण्यामध्ये आता पन्नास पंचावन्न वर्षाच्या वर गेला तर पडल्या गिडल्या तर हॉस्पिटल जायची भीती वाटते, म्हणून धावण्याचे गेम आपण ठेवले नाहीये. इथल्या जागेवरचेच गेम आहे, पण थोडं धावावं लागेल तेवढी आपण ठेवलेली आहे व्यवस्था. अशा माध्यमातून सगळ्यांनी फक्त गर्दी करू नका, थोडं सगळ्यांना संधी मिळणार आहे. आणि एका मध्ये गेममध्ये भाग घेतला त्यांनी दुसऱ्या गेममध्ये भाग घेऊ नका, त्यांनी दुसऱ्यामध्ये घेतला त्यांनी तिसऱ्यामध्ये घेऊ नका, म्हणजे प्रत्येकाला संधी मिळेल. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण इकडे इकडे तुझं नाव सांग, तुला माहिती आहे का?
मॅडम माईक.
जुनेच घ्या, चांगले असतात.
पहिलं आपल्या लावलंय का? हा, स्टार्ट स्टार्ट ओके स्टार्ट.
कोकिळीच्या डहाळीवर, सॉरी, आंब्याच्या डहाळीवर कोकिळ पक्षी लपला, समीररावांचं नाव घेते, आशीर्वाद हवा आपला. निरभ्र आकाशात चंद्राची कोर, समीररावांचे नाव घेते, भाग्य माझे थोर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, समीररावांनी दिला सौभाग्याचा आहेर. महादेवाच्या पिंडीवर पाणी वागते वाकून, समीररावांचं नाव घेते तुमचा मान राखून. पहिले होती मिस, आता झाले मिसेस, समीररावांचे नाव घेते तुमच्यासाठी विशेष. तिळगुळाचा गोडवा, आनंदाची लहर, समीररावांचे नाव घेते, समीररावांमुळे आली माझ्या आयुष्यात सुखाची लहर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, समीररावांनी दिला सौभाग्याचा आहेर.
स्टॉप स्टॉप. मुलांनी बाजूला व्हा, जी नाव घेत आहे ती सगळ्यांना दिसली पाहिजे. फक्त दोघे जणी उभे राहा. स्टॉपरवाले नाव लिहिलं.
Next next कोण येत आहे? नेक्स्ट पार्टिसिपेंट कोण येत आहे? चला या. हा, पॉज घेऊ नका. सहा झाले, आता तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त घ्यावं लागते.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, शामरावजीचे नाव घेते पत्नी या नात्याने. जीवे गाडगे बाबाच्या मंदिरात हार घालते वाकून, शामरावजीचे नाव घेते संस्कृतीच्या भवन मध्ये वाकून. घरात होती तुळस, तिला पाणी घालत होती वाकून, शामरावजी शामरावजी शिवाय मला नाही करमत. हळद घेते, कुंकू घेते, वाण घेते दस्ती, शामरावजीचे नाव घेते गाडगेनगरच्या वस्तीत. महादेवाच्या पिंडीला बेल बेल घालते.
बेल घालते वाकून. <laughs> ओके, चार झाले. आणखी कोण येत आहे? या, नाव काय तुमचं?
मिसेस सुनीता सुनील पटवेकर. सुनीता सुनील पटवेकर.
नाव लिहिलंय त्यांचं, येऊ द्या, त्यांना येऊ द्या.
नेत्ररूपी नंददुपा, प्रेमरूपी फुलवा, सुभाषरावांचे नाव घ्यायला करते मी सुरुवात. हळद लावते, कुंकू लावते हळद, हळद लावते किंचित, सुभाषरावांच्या नावात पूर्वजन्माचा संचित. मंगळसूत्राच्या दोन वाटा, सासर माहेरचा संगम, सुभाषरावांच्या जीवनात आनंदाचा उगम. चंदनाच्या झाडावर तऱ्हेतऱ्हेचे गरुड पक्षी, सुभाषरावांच्या नावाला चंद्रसूर्य साक्षी. नागपूरची संत्री, नागपूरची संत्री, भुसावळची केळी, सुभाषरावांचे नाव घेते संध्याकाळच्या वेळी. नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष, सुभाषरावांची मी भारती, मी आहे विशेष.
बरोबर सहा उखाणे झाले. याआधी पण सहा झाले होते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे काकूंकरता. जोरदार टाळ्या. सगळ्या महिलांनी टाळ्या होऊ द्या, म्हणजे बाकीच्यांचा उत्साह वाढेल. क्या बात आहे.
आवाज नाही येत आहे. मागच्या हात वर करून वाढला.
पटवे. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष, सुनीलराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस. सुखदुःखांच्या सागर, जीवनरूपी सागरात सुखदुःखाच्या वाटा, सुनीलरावांच्या संसारात अर्धा माझा वाटा. शैशवांच्या जगती चाहूल लागवले वनाची, सुनीलरावा समवेत चाले सप्तपदी संसाराची. कुंकुल्याच्या ठसठशीत हळदल्याच्या किंचित, सुनीलरावांसारखे पती मिळाले हे माझे प्रिय संचित. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, सुनीलरावांचे नाव घेते पटवेकरांची सून. राजहंस पक्षाने हिरेमोती गिळावे, सुनीलरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
खिड़की में बैठकर खा रही थी गन्ना और राजेश ख- मैं उनकी हेमा मालिनी और राजेश खन्ना. ऋतूत ऋतू आवडते वर्षा, सुनीलराव माझे परशा, मी त्यांच्या अर्शी, सुनीलराव माझे त्यांचे परशा. भाजीत भाजी मेथीची, सुनीलराव आणि माझी जोडी खूप प्रीतीची.
नऊ उखाणे म्हटले त्यांनी एका मिनिटात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. क्या बात आहे.
जीवनासाठी कला म्हणून कलेवर केली मात. जीवनात कलेत्मक जीवना जीवनासाठी अजयरावांच्या हाती दिला हात. पंढरपूरच्या यात्रेत विठ्ठल नामाचा गजर, अजयरावांच्या सेवेकरता राहते नेहमी हजर. त्रिकोणी रुपा रुमालावर डिझाईन काढते क्रमक्रमाने, अजयरावांचं नाव घेते तुमच्या इच्छेप्रमाणे. हळद लावते किंचित, अं, कुंकू लावते थोडं, अजयरावांचे नाव घेते. आंब्याच्या वनात मोर पक्षी गातात, अजयरावांच्या सहवासात दिवस सुखाचे जातात. महादेवाच्या पिंडीवर वा- बेल वाहते वाकून, अजयरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
पाच म्हटले. चला, आणखी कोणी आहे की यांच्यापेक्षा जास्त? हा.
वै- वैशाली कैलास बोंडे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय? श्रीराम आहे त्यागी, महादेव आहे
प्रमाणे. पर्स मध्ये पर्स, काळी पर्स. चला, किती झाले तुमचे? सहा. सहा.
शुक्राचा शुक्राचा तारा नभी एकदाच चकाकतो, राजेशराव सारखा हिरा एखादीलाच गवसतो. राजाची राणी नारळात पाणी, राजाची राणी नारळात पाणी, राजेशराव माझे धनी तर मी आहे देवाची धनी. आग्राचा ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, राजेशरावचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. राजेशराव गेले शिर्डीला, त्यांनी आणि आणला हिरवा चढा. सासू म्हणते मला मला, जाऊ म्हणते मला मला, नणंद म्हणते मला मला, पण राजेशराव म्हणतात तो तर आणला मी माझ्या प्राचीला. राण्यात राणी हाती लठ्ठ, राजेशरावचं नाव घेते त्यांच्या बहिणीचा हट्ट.
किती झाले? पाच झाले. हा.
या फंदेताई, नाव सांगा फंदेताई.
सौ पूर्णिमाताई फंदे.
नाव नाही घेतलं सरांचं.
गर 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 भिंगरी ग भिंगरी ग, आता भिंगरी प्रभुदास रावासोबत घेतली मी गिरकी ग गिरकी. चांदीची सायकल, सोन्याची चेन, चल पवनची आई डबल सीट. चांद सी महबूबा हो ऐसी, ऐसा मैंने सोचा नहीं, वो ऐसी है वो पूर्णिमा जैसी हो, ऐसी यहाँ की रीत समझो, मैं भारत की रहने वाली हूँ, प्रभुदास जी के गीत सुनाती हूँ, ऐसी यहाँ की रीत सुनो.
टाळ्या वाजवा, टाळ्या. ukhane गाण्यात पाहिले का कधी? ukhane गाण्यात ऐकलं का कधी? बघा, नवीन टाईप.
नऊवारी साडी घेतून घेतून बाई वान, प्रभुदास रावांच्या नावाने लावते लाल कुंकू छान.
वा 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 वा, मस्त.
यमुनेच्या काठी कृष्णाने बासरी वाजवली, प्रभुदास रावाची माझी जोडी जमली.
वा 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 वा.
क्या बात है, क्या बात है.
फंदेताई, पौर्णिमाताई, खूप खूप अभिनंदन.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ताईंकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
महिला महिलांना नवीन चान्स मिळाला.
नाही ना, नाही ना,
आता वेळ संपला, नंतर घेऊन शेवटी.
नाही नाही नाही. मीच कशाला आरशात पाहू ग, मीच आहे प्रभुदास रावांच्या रूपाची राणी ग.
हे एक्स्ट्रा मध्ये होतं.
माझे नाव संगीता गेडाम आहे. नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर, तुषाररावांचे नाव घेण्यासाठी मी आहे हजर. चांदीच्या वाटीत ठेवले होते काजू, तुषाररावांचे नाव घेताना मी कशाला लाजू. आवडीने केले बेसनाचे लाडू, तुषाररावांना म्हटले मी मला नको वाढू. नाव नाव घ्या, नाव घ्या, नाव काय नाव काय घ्यायचे, तुषाररावांना शेवटी अहोच म्हणायचे. कृष्ण हा देवकीचा आठवा पुत्र, तुषाररावांच्या नावाच्या गळ्यात घालते मंगळसूत्र. नाजूक अनासे साजूक तुपात तळावे, तुषाररावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. गुलाबाच्या फुलाला रुपेरी काटे, तुषाररावांचं नाव घेताना हर्ष मला वाटे. सागर मिलाच्या वतीने वाहते सरिता, तुषाररावांचे नाव घेते तुमच्या आग्रह. मी आहे त्यांची.
झाले आठ झाले, नऊ होता होता थोडासा टाइम होऊन गेला. हा, तुमचं नाव?
हा, निसर्गाच्या सानिध्यात ऊन सावलीचा निसर्गाच्या सानिध्यात ऊन सावलीचा खेळ, ही आहे दुपारची वेळ. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. सौभाग्यवती पोथीत मणी आणि डोरले, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरले. गजानन महाराजच्या फोटोला हार घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. दगडात देवपण आणण्यासाठी कारागीर लागतात कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. डब्यात डब्बे में डब्बे डब्बे में जिरा, राव आहे माझ्या जीवनाच्या जिरा. हा, आणि सौभाग्यवती पोथीत मणी आणि डोरले, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरले. नाव घ्या नाव घ्या सॉरी नाव घ्या नाव घ्या नाव घ्या काय नाव काय घ्यायचं, रावांना शेवटी अहोच म्हणायचं. नागपूरच्या संत्री भुसावळच्या केळी, रावांचं नाव घेते दुपारच्या वेळी.
बरं, सर्व
भेटीचा सूर, किशोररावांच्या भेटीत प्रेमाचा पूर. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो आज, किशोरराव किशोरराव किशोररावांचं नाव घेते आजचा दिवस खास. पहाटे पहाटे अंगणात टाकत होती सडा, पायात लागला खडा, किशोररावांचा जीव झाला थोडा थोडा.
नऊ,
मधामध आडवा गेला सासू खूप कापून, किशोरराव गेले रुसून, आला साठू पुसून.
दहा,
तिळाची स्निग्धता गुळाची गोडी, सुखी ठेव परमेश्वरा, किशोर आणि कांचनची जोडी.
अकरा,
मोगऱ्याचे फुल फुलांचा गजरा, किशोरांचं नाव घेता सगळ्यांवर
सर्वात शेवटच्या स्पर्धकांनी अकरा उखाणे म्हटले आहेत.
खूप खूप अभिनंदन कांचन. कांचनचं खूप खूप अभिनंदन. संगीता गेडाम तीन.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या फर्स्ट विनर करता.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
जोरदार, सर्वांच्या जोरदार टाळ्या. तुम्ही जितक्या जास्त टाळ्या वाजवाल ना तितका जास्त तीळ ज्या खाल तो गुळाचा तिळगुळाचा लाडू खाल्लाय ना तो पचतो, त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे, thank you.
आता आपला दुसरा गेम होणार आहे, तळ्यात आणि मळ्यात. ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी आपल्या
हा, मी करून दाखवते. जितकेही पार्टिसिपेंट्स आहेत त्यांनी लक्ष द्या, मी नियम सांगते तुम्हाला. तुम्ही ज्या लाईनच्या मागे उभे आहेत ते आहे तळ्यात, ते आहे तळ्यात, लक्ष ठेवा.
हे सगळ्यांनी अशा ग्रुपने उभे राहा, म्हणजे तळ्यात कोण आहे मळ्यात कोण आहे तुम्हाला दिसलं पाहिजे.
हा, लाईन्सच्या मागचं आहे तळ, लक्षात आलंय?
या आपल्या ग्रुपच्या अनुराधा आतमध्ये या, चार पाच जणी लक्ष ठेवा.
लाईन्सच्या मागचं तळ, लाईनच्या समोरचं मळ. आलं लक्षात सर्वांच्या? ओके. आता तुमच्या साडी जेव्हा तुम्हाला उडी मारायची आहे तेव्हा साडी थोडी वर पकडा, नाहीतर तुमचाच पाय त्यावर पडेल आणि वेगळंच काय होईल. त्यामुळे साडी थोडी वर पकडा आणि जेव्हा मी म्हणेल तळ्यात, तुम्हाला काय करायचंय? बरं, आयोजकांच्या म्हणण्यानुसार तळ आपण समोरचं घेऊ, मळ मागचं घेऊ. नियम नाही म्हणतात ना त्या, नाही म्हणतात, मध्ये करू आपण ते. तळ तळ बदललं, तळ समोरचं आहे. तळ म्हणजे तलाव, तलाव समोर आहे, आपण किनाऱ्यावर उभं आहोत मळ्यात. Okay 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 ready आहात सर्व? जे जे लक्ष ठेवणार आहेत एका लाईन मध्ये असे उभे राहिले तर छान व्हिडिओ होईल. तळ समोर, तळ समोर, तळ समोर. Okay, ready? Demo घेऊ, एकच डेमो. हा, ह्या लाईन मध्ये लागा म्हणताय की या साईडला एक या साईडला.
म्युझिक मिळेल का? म्युझिक
हा, म्युझिक पाहिजे, म्युझिक.
आहे का रेडी?
ह्या अपोजिट डायरेक्शनला उभे राहा, लक्ष ठेवायला. एक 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 अपोजिट डायरेक्शनला.
म्युझिक वाला तयार आहे का? आशिष,
तळ समोर आहे.
एक एक सेकंदाचं म्युझिक.
ऑल गर्ल्स रेडी आहात? आवाज नाही आला. रेडी आहात? इकडच्या बाया झोपल्या का? ओके, वन टू. डेमो घ्यायचा का? बरं बरं, पण पण उडी इम्पॉर्टंट आहे, उडी इम्पॉर्टंट आहे.
चिटिंग कोणी करू नका,
अर्धा अर्धा किलो वजन कमी झालं पाहिजे एक एकीचं.
चिटिंग कोणी करायचं नाही, चिटिंग करायचं नाही आणि एकमेकाला ढकलू नका.
वा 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 वा, क्या बात आहे. असंच असंच असंच. हा, चिटिंग नाही करायचं. जे कोऑर्डिनेटर सर्व सुंदर तरुण मुली, तरुण मुली जिंकायचं आहे.
स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
ओके ओके, मी सुरू करतेय.
And press the bell icon.
वन टू थ्री. अरे थांबा थांबा थांबा. आणि हा डेमो आहे, डेमो आहे. One two three start. तळ्यात तळ्यात तळ्यात. तळ समोरचा आहे, तळ समोरचा आहे. मागे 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 मागे. म्युझिक नाही पाहिजे, म्युझिक बंद करून द्या. म्युझिक मुळे आवाज नाही येत आहे, म्युझिक बंद करून द्या.
एकामेकाला धरू नका, एक पडल दुसरी पण पडल.
बरं, सुरू करायचं आता. हा डेमो नाहीये. ओके, मळ्यात.
चला चला चला, ह्या होत्या, ह्या होत्या, मला माहिती आहे. जवळ जवळ चला, जवळ जवळ या, जवळ जवळ या. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. क्या बात है! चला, ज्या ज्या समोर होत्या त्या खाली बसतील. कोण होता आणखी? ओके ओके ओके, चला जवळ जवळ या, या साईडला जवळ जवळ या, या साईडला जवळ जवळ या. ओके चला, कोण आहे अजून मागे राहिलं होतं? कॉर्डिनेटर्स लक्ष द्या, कॉर्डिनेटर्स लक्ष द्या. जरा जवळ जवळ या, आणखी थोडा जवळ या, जवळ या, जवळ हा, जवळ जवळ या, या साईडला पण
चला मागे मागे. कृपा करू प्लीज,
जरा जवळ या, जवळ या, जवळ या, जवळ या.
असं नका प्लीज. नाही नाही प्लीज, असे सगळेच मागतील चान्स प्लीज.
चला जवळ या, जवळ या. कॉर्डिनेटर्स लक्ष द्या, इथे जवळ घ्या ना, इकडे या, या या इकडे, या इकडे, इकडे येऊन जा, इकडे येऊन जा, येऊन जा पटकन, तुमच्या बाजूला उभ्या राहतील त्या.
जवळ जवळ सरकार तिथे जास्ती घ्या.
या अजून. ओके, सरकून जा, सरकून जा. वन टू थ्री. तुम्ही काय करता? लक्ष देताय? ओके,
सरकार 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 इकडे.
असं द्या ना, असं द्या ना. नाही नाही, आपण कुठून घेऊ शकतो. वन टू थ्री स्टार्ट. तयार. कोण कोण आहे, कोण कोण आहे, कोण कोण आहे? चला जागावर, चला जवळ जवळ या आणखी. नाही ना, आपल्याला दुसऱ्या गेम्स मध्ये पाहिजे. बाकी लेडीज जवळ या, या ना इकडे, पूर्ण या इकडे, ही लाईन पूर्ण या.
हो.
व्हिडिओ चांगला येईल. थोडे इकडे येऊन जा, येऊन जा, आणखी आणखी येऊन जा, या first. Okay, one two three.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
Okay, बरं तळ कोणचं आहे? समोरचं आहे ना, लक्ष आहे ना? ओके, काही होऊ शकते बरं. वन टू थ्री स्टार्ट. तयार. कोण आहे, कोण आहे, कोण आहे? कोणीच नाही, हुशार झाल्या. Okay, one two three and start. मळ्यात, मळ्यात.
गेल्या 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 रेषा.
चलो, आता आउट झालं की छान वाटते मला. चला अजून जवळ जवळ या. ओके, वन, हा वन. उडी मारायचीच आहे. कोणाच्या उडीने मारलं जातंय? हो, ओके, तयार. चला काकू बसा. चला जवळ या, जवळ या, जवळ या, आणखी जवळ या. ओके, पुन्हा तयार. मळ्यात.
काय होतं, तळ्यात म्हटलं तिथंच उड्या मारतो.
चलो, ही पूर्ण लाईन, ही ज्या तिघी जणी समोर उभ्या होत्या, ही आपली कुठली साडी? Light green. हा, जवळ या, जवळ या, जवळ या, जवळ या. हा, उडी जाग्यावर पण मारायची आहे. उडी मारणं कंपल्सरी आहे. ओके, तळ्यात. हा, पिंक साडी. चला जवळ या. हा, मळ्यात मळ्यात मळ्यात. चला काढा, ज्या ज्या गेल्या त्यांना काढा, ज्या गेल्या त्यांना काढा. चला जवळ जवळ, पुन्हा जवळ, पुन्हा जवळ या. पटकन एक जण हो जरा जवळ जवळ या. हा, या जवळ. इथे एक जण बसू शकते, या पटकन इथे.
फास्ट घे, फास्ट, लवकर लवकर घे.
हा, बाळा मागे. हो हो, तळ्यात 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 मळ्यात. या गेल्या पिंक साडी. चला जवळ, फास्ट. तळ्यात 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 तळ्यात. कोण आहे, कोण गेलं? हा, चला जवळ. तळ्यात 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 मळ्यात. कोण गेलं? काळा काळा. हा, इथे घ्या ना यांना, इथे घ्या यांना, या लेडीजला इथे घ्या. जवळ या ना, जवळ या, या पटकन. येऊन जा, येऊन जा, येऊन जा, येऊन जा पटकन. हा, ओके. तळ्यात तळ्यात, जवळ या, जवळ या. ओके, वन टू थ्री, जवळ या ना, जवळ या ना. चला या इकडे, इकडे या आणखी. इथे एक जण मावेल. Okay, one two three start. मळ्यात. क्या बात आहे. चला जवळ या अजून. One two three and start. मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काकू तुम्ही काय करू राहिला? मागं की पुढे, मागं की पुढे? चला बाजूला, चला चला चला, आउट झाला तुम्ही. चला जवळ जवळ या, जवळ या, जवळ या. Okay, one two three and start. मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात. गेल्या. चला जवळ.
फास्ट घे, फास्ट.
ओके, तळ्यात. थोडं या साईडच्या ज्या लेडीज आहे म्हणतात थोड्या बाजूला होऊन जा म्हणतात. हा, थोडं. हा, मी पण मी पण इथे येते. चला वन टू थ्री, इथे या ना काकू. चला इथे या. हा, इथे या. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. व्हेरी गुड, दोघी गेल्या, या दोघी गेल्या. चला तुम्ही पण गेल्या. हा, चला या जवळ जवळ, पटकन या जवळ. One two three and start. मळ्यात मळ्यात मळ्यात. उडी अर्धा किलो. हा, one two three and start. तळ्यात मळ्यात. हा, चला जवळ. पुन्हा एकदा one two three and start. मळ्यात मळ्यात तळ्यात. चला आउट झाल्या त्या, आउट झाल्या. चला जवळ या, जवळ या. One two three and start. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात. चला ह्या गेल्या, ह्या गेल्या, ह्या पण गेल्या.
वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. गेला पाय गेला पाय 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 गेला ताई. नाही नाही. वन टू तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. तुमचं नाव नाव सांगा, नाव सांगा.
माझं ज्योती ज्योती प्रल्हाद राऊत, शिवार्पण कॉलनी.
ज्योती प्रल्हाद राऊत, शिवार्पण कॉलनी ह्या या टीमच्या विनर झालेल्या आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
ए, तीन नंबर द्यायचे ना.
दुसरा वेळ.
ए अंजली, कसं गडबड करता का तुम्ही? ए, इकडे बघ.
झालं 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 झालं. ओके, पुन्हा सांगतेय, चेअरला कोणी हात लावणार नाही, दुरून धावायचंय. हे जे दादा दिसते यांच्या मागून धावायचंय आणि त्या
ओव्हरटेक करीत आहे बाजू. हा.
हे बघा, जर तुमच्या समोरची धावतच नसेल तर ओव्हरटेक करावं.